महाराष्ट्राचंच नाही तर मग सर्व देशाचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे निवडणुकीच्या निकालांवरती. अवघ्या काही तासांमध्ये निवडणुकीचे निकाल जे आहेत ते लागणार आहेत आणि प्रत्येक माध्यमाने आपापले एक्झिट पोल जे आहेत ते देखील प्रसिद्ध केलेत. आता ह्याच विषयावरती बोलण्याकरिता आपल्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे हेमंत रासनेजी, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर्वच माध्यमांनी आपापले एक्झिट पोल जारी केलेत, काय वाटतंय?
आज संपूर्ण देशात आपण जर बघितलं असेल मागील 10 वर्षात मोदीमय वातावरण आहे. या देशाचा पंतप्रधान 18-18, 20-20 तास काम करतो. मागील 10 वर्षामध्ये जी मागील 60 वर्षात झाली नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने विकासाची गती वाढवलेली आहे. गरिबीचा दर हा मागे नुसताच गरिबी हटावचा नारा झाला, परंतु ह्या 10 वर्षात गरिबी प्रत्यक्ष गरिबीतून बाहेर पडलेल्यांच्या काही पर्सेंटेज मोठ्या प्रमाणात आत्तापर्यंतच्या ह्याच्यातसुद्धा चांगल्या मोठ्या प्रमाणात गरिबी ही दूर झालेली आहे. एकंदरीत विकास असेल, गरिबी दूर झाली असेल, देशाचं जगातील जे स्थान आहे ते उंचावलेलं असेल, जगातली 5वी आर्थिक महासत्ता झाली असेल, अशा सगळ्या अनुषंगावर, अशा सगळ्या पार्श्वभूमीवर ही देशाची सार्वत्रिक निवडणूक पार पाडली आणि अपेक्षेप्रमाणे तिला ओपिनियन पोल असू, एक्झिट पोल असू, या सगळ्यामध्ये जवळजवळ 400चा जो नारा मोदींनी ह्या आम जनतेला आव्हान केलं होतं त्या आव्हानानुसार 400चा पार होताना आपल्याला दिसतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये कालच आपण जर वर्तमानपत्र आज वाचले असेल तर मोदी साहेबांनी कालच की बाबा पुढच्या 100 दिवसात काय काम करायचं ह्याचं नियोजन च्या संदर्भातला बैठकांचा धडाका त्यांनी चालू केलेला आहे. आणि अशा पद्धतीने कामाची प्रवृत्ती असणारा, देशाच्या विषयी एक वेगळी भूमिका भावना घेऊन माझ्या देशाला मला पुढे घेऊन जायचे, माझ्या देशातला प्रत्येक शेवटचा माणूस जो दीनदयाळ उपाध्यायांनी दिलेला मंत्र होता की अंत्योदयापर्यंतची योजना शेवटच्या माणसापर्यंत विकासाचं जे आहे ते विकास त्याच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा असा ध्यास घेऊन जे स्वतःचं जीवन संकल्पित करत आहेत त्या मोदींच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या उद्याच्या निकालामध्ये 400 पार हा आकडा निश्चित पार होईल असा मला विश्वास आहे.
विरोधकांकडनं अशा देखील टीका केली जाते की मोदी फक्त स्टंट करतात. अगदीच बघायला गेलं तर मग कालचं कुठं जरी केलेलं मेडिटेशन असेल ते सर्व विरोधक अशी टीका करतात की ते स्टंट आहेत.
45 तास माझ्या मते मोदी साहेब बसले. जे स्टंट म्हणतात त्यांनी 4 तास बसून दाखवावं.
ध्यानाला बसणं हे त्यांना मला माहिती नाही, कोणाला जे कोण विरोधक केले त्यांनी कोण त्याच्यातलं बसतं नाही बसतं मला माहीत नाही, परंतु मी सुद्धा त्या पद्धतीने थोडासा प्रयत्न करतो. अर्धा एक ताससुद्धा बसणं हे शक्य नाही. 45 तास सलग बसणं हे साधक असल्याशिवाय शक्य नाही. त्या पद्धतीची साधना सातत्याने करावी लागते. ज्यांना कुणाला हा स्टंट वाटतो त्यांनी 4 तास बसून दाखवावं.
नक्कीच. आणि एकंदरीतच बघितलं तर मग कुठेतरी पुणेकर नागरिक जो आहे तो सुजाण मानला जातो. ज्या पार्टीचं सीट पुण्यात लागतं त्याच पार्टीची सत्ता स्थापन होती असं देखील म्हणलं जातं. तर एकंदरीत काय वाटतं, कोण लागेल आणि कितीशे लीडनी लागेल?
पुण्यातून आज सगळ्या देशाची विकासाची गंगा ही मोदींच्या नेतृत्वाखाली वाहत असताना शून्य पुणेकरांनी बघितलं आहे. पुण्याचा सुद्धा चौफेर विकास आज आपल्याला होताना दिसत आहे. त्यामुळे ह्या विकासाच्या गाडीत बसण्याचं पुणेकरांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे पुण्याचा निकाल हा स्पष्ट आहे. पुण्यातून भारतीय जनता पार्टीचे मुरलीधर मोहोळ चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.